आपण पाहत आहात E D T V, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
राज्यात गोवंश कत्तल करण्यावर असलेली बंदी, विविध हिंदू संघटनांनी पोलीस प्रशासनाला दिलेली निवेदने, गोसेवा आयोगाचे गोवंश कत्तल संदर्भात स्पष्ट आदेश या सर्व बाबींच्या पार्श्वभूमीवर उद्या असलेल्या बकरी ईदच्या निमित्ताने जिल्हा पोलीस प्रशासन आणि पशुसंवर्धन विभाग सतर्क झाला आहे. पोलीस प्रशासनाच्या वतीने चार अतिरिक्त राज्य राखीव पोलीस बलाच्या तुकड्या तैनात करण्यात आल्या आहेत, तर पशुसंवर्धन आयुक्त कार्यालयाच्या वतीने जिल्ह्यामध्ये कत्तल करण्यासाठी जे ठिकाणे ठरवली आहेत त्या ठिकाणी जनावरांच्या पंचवीस डॉक्टरांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यांच्यावर लक्ष ठेवण्यासाठी पाच सहाय्यक आयुक्त देखील तैनात करण्यात आले आहेत. दरम्यान जालना शहरामध्ये मंगळ बाजार, गांधीनगर, नॅशनल नगर हे भाग संवेदनशील म्हणून ओळखले जातात. त्यासाठी पोलीस प्रशासनाने कंबर कसलेली आहे.